पण माईक आला की थोडंसं त्याच्या पोटामध्ये थोडा त्रास होतो. तर ठीक आहे, असो. साहेबांची साहेबांच्या हाताखाली आम्ही दोन वर्ष काम केलं आहे. साहेबांनी गोंदिया, रायगड, ठाणे या ठिकाणी कर्तव्य बजावलेलं आहे. एकदम उत्तमरित्याने साहेबांनी काम केलेलं आहे. इथंही तीन अकरा एकवीस रोजी साहेब रुजू झालेले आहे आणि तेव्हापासून इथं khuldabad ह्या ऐतिहासिक पावनभूमीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. इथं म्हणजे सगळे देव इथं आहेत आणि सगळं म्हणजे खाली महादेव आहे, इथं भद्रा मारुती आहे, तशी जरदरी बक्स दर्गा आहे आणि भारतातले काय जगातले लोक इथं येतात दर्शनासाठी. औरंगजेब यांची कबर आहे, तर फार लोक दर्शनाला येतात. इथं बंदोबस्त भरपूर असतो. तरी त्या एवढ्या याच्यात आमच्या सर्व स्टाफ आणि आम्ही म्हणजे सर्व.
त्यामध्ये त्यांनी दिवाळी साजरी करण्यासाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवला. त्याचप्रमाणे आता परवाच्या दिवशी रायझिंग डे police दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेऊन जवळजवळ शंभर एक बाटल्या या ठिकाणी.
police निरीक्षक श्री भुजंग हातमोडे सर यांच्या निरोप समारंभासाठी इथे उपस्थित असलेले अ, police स्टेशन खुलताबादचे सपोनी श्री गीते साहेब, P S I Shri Baure, Shri Murme, उपस्थित khuldabad शहरातील सर्व मान्यवर, तसेच police स्टेशन हद्दीतील सर्व police पाटील, होमगार्ड्स आणि police स्टेशनचे सर्व अंमलदार. निरोप समारंभामध्ये बोलण्याचं म्हणजे थोडंसं मन द्विधा मनस्थित होतं. द्विधा मनस्थिती यासाठी की ज्यांना निरोप द्यायचा आहे त्यांच्याविषयी बरं बोलावं का खरं बोलावं, कारण जर बरं बोललं तर खरं वाटत नाही आणि खरं जर बोललं तर बरं दिसत नाही. पण मी आज बरंही बोलणार आहे आणि खरंही बोलणार आहे. आता भुज हातमोडे सरांचा माझा परिचय, सर मला सर्व्हिसमध्ये सिनियर आहे, दोन बॅच म्हणजे दोन वर्ष माझ्या अगोदर ते police निरीक्षक झाले. पण योगायोग असा की सर बीड जिल्ह्यातल्या गेवराईचे भूमिपुत्र आहेत आणि मी इथे येण्यापूर्वी तिथे गेवराईला नेमणुकीला होतो आणि गावच्या काही छोट्या मोठ्या कामासाठी एक दोन वेळा त्यांचं फोनवर बोलणं झालं होतं. परंतु त्या व्यतिरिक्त मी इथे aurangabad ला नेहमी पूर्वी इकडे नोकरी केलेली आहे, दोन police स्टेशनला पाच वर्ष इथे मी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या जिल्ह्यात नेमणुकीला होतो. त्यामुळे खुलताबादला नेहमी दर्शनासाठी आल्यानंतर इथे कोण कोण पी I आहेत, त्यांचा कसा स्वभाव आहे, त्यांचे काम करण्याची काय पद्धत आहे, हे आम्हाला नेहमी माहीत व्हायचं, म्हणजे आमच्या बॅचमेट्सकडून किंवा इतर सहकारी मित्रांकडून. तर हातमोडे साहेबांचा स्वभाव असा आहे की मुळात ते मेहनती आणि उत्तम जनसंपर्क असलेले अधिकारी म्हणून त्यांचा लौकिक आहे. आता बऱ्याच व्यक्त्यांनी त्यांच्या का कार्यपद्धतीविषयी, स्वभावाविषयी सांगितलेलं आहे, परंतु आम्हाला जे माहिती आहे किंवा आम्ही जे अनुभवलेलं आहे त्यामुळे कोणतंही काम असं पोलिसांचं ते अंमलदाराची वाट न पाहता स्वतः धडाडीने फ्रंट लाईनला पुढे येऊन काम करण्याची त्यांचं कार्यशैली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जे सव्वा दोन वर्षाचा कार्यकाळ जो खुलताबादला त्यांनी पार पाडला तो अतिशय निर्विघ्नपणे पार पाडला. मुळात आजच्या आव्हानात्मक काळामध्ये एखाद्या police अधिकाऱ्यांनी एखाद्या ठिकाणी सव्वा दोन वर्षाचा कार्यकाळ शांततेत पार पाडणे आणि जनतेकडून उत्स्फूर्तपणे निरोप समारंभ मिळवणे ही खरोखर त्यांच्या कामाची पावती आहे.
आणि त्यामध्ये हातमोडे सर एकदम पूर्णपणे यशस्वी झाले आहेत. त्याच्या त्याचं कारण म्हणजे त्यांचा स्वभाव आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही त्याला कारणीभूत आहे. सरांनी इथे खुलताबादला इथे संविधान, आता खुलताबादचं वैशिष्ट्य बऱ्याच जणांनी सांगितलं, गावचा नावलौकिक चांगला आहे, गाव शांतप्रिय आहे, परंतु police विभागामध्ये थोडंसं खुलताबादविषयी मत असं आहे की खुलताबाद म्हणजे प्रचंड बंदोबस्त, बाराही महिने बंदोबस्त, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस बंदोबस्त. इथे देवस्थान आहेत प्रसिद्ध, भद्रा मारुती देवस्थान आहे, प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे, दर्गा आहे, उरूस आहे, म्हैसमाळची यात्रा आहे, जागतिक पर्यटन स्थळ असलेलं वेरूळ वर्ल्ड हेरिटेजमधलं आहे. आणि अशा एवढ्या मोठ्या ज्या धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यटनाच्या साईट्स असल्यामुळे khuldabad police स्टेशन म्हणजे बंदोबस्त हे समीकरण फिट म्हणजे पक्का आहे. म्हणून खुलताबादची नेमणूक स्वीकारणं म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखं आहे. कोणी ते मागून घेत नाही, ज्याला मिळालं तो खुश नसतो, पण साहेबांनी ते शिवधनुष्य उचललं, पेललं, यशस्वीने पार पाडलं. त्यासाठी मी साहेबांना अभिनंदन करतो. त्यांच्या सेवेतील जे पुढचा कार्यकाळ आहे तो त्यांना चांगला जावो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो असं मी खुलताबादच्या police स्टेशन सर्व अंमलदार अधिकारी आणि सर्व जनतेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन आलेले police निरीक्षक धनंजय फराटे साहेब, आमचे सहकारी बवरे साहेब, मुर्मे साहेब, आता नवीनच आलेले आमच्याकडे ए पी I Sainath Gite साहेब आणि माझ्यासमोर जे बसलेले आहेत खुलताबाद तालुक्यातील प्रॉपर खुलताबादमधील सगळे प्रतिष्ठित नगरसेवक, आजी माजी दर्गा सदस्य, कमिटीचे सदस्य, विविध पक्षाचे पदाधिकारी, शहराध्यक्ष, police पाटील, पत्रकार आणि आमचा police स्टाफ. माझी बदली झाली तर बदली ही नोकरीमधला नियमित भाग आहे, रुटीन भाग आहे, त्याच्यामुळे काही असं वेगळं आहे नाही. पण तुम्ही ज्यावेळेस खुलताबादला चार्ज घेतला आणि ज्यावेळेस खुलताबादबद्दल मला जी माहिती होती की बा इथं असं दर्गा आहे, मोठमोठे हे आहे, त्यावेळेस मला धाकधूक होती. आणि मी आल्यानंतर एक पहिला एक महाशिवरात्रीचा बंदोबस्त झाला आणि हनुमान जयंतीचा बंदोबस्त झाला, तो निर्विघ्न पार पडला. त्याच्यानंतर लगेच रामनवमी आली. त्यात थोडंसं अनुभव नसल्यामुळे, इथल्या गोष्टीचा अनुभव नसल्यामुळे काही छोट्याशा गोष्टी चुकून राहिल्या, त्याच्यामुळे थोडासा वाद होण्याचा प्रसंग निर्माण झाला. परंतु ह्या लोकांनी इथल्याच म्हणजे आपसात बसून तो म्हणजे तिथं कुठलंही चिघळू न देता, परंतु मला काही म्हणजे थोडं सांगायचं कसं खराब होतं आणि इथं त्या उरसामध्ये जर काही झालं, उरसाला कमीत कमी दहा ते बारा लाख लोक येतात आणि अशात काही झालं तर यांना कंट्रोल करणं ही फार अवघड गोष्ट आहे, कारण आपल्याकडं मनुष्यबळ सुद्धा तेवढं नाही. तर त्याप्रमाणे मग आम्ही त्याची दोन महिन्यापासून तयारी केली, प्रत्येक लोकांसंग चर्चा केली, वैयक्तिक चर्चा केली, दर्गावाल्यासोबत चर्चा केली, मंदिरवाल्यासोबत चर्चा केली, पत्रकारांसोबत चर्चा केली आणि सगळ्यांनी मिटिंग घेऊन रूट बदलणे हा एक मोठा जिकरीचा मार्ग होता, परंतु मला आनंद आहे या गोष्टीचा. आणि ज्या लोकांनी म्हणजे माझ्यावर विश्वास दाखवून रूट बदलला आणि त्यामुळे गणेश विसर्जन व्यवस्थित शांततेत पार पडलं, उरूस शांततेत पार पडलं. राहिला मुद्दा तुम्ही की आपण तीन लाखाचे बॅरिकेड्स करायला लावले, दोन लाखाचे हे केलेला सीसीटीव्ही केलेले, परंतु तुम्ही दरवर्षी दरवर्षी तो खर्च करतच होता, फक्त तो कॉन्ट्रॅक्टरला जात होता. आता हे तुमचे तीन लाख रुपये कमीत कमी दहा उरूसपर्यंत तरी वाचतील, म्हणजे तुम्ही तीस लाख रुपये कमवणार आहे. सीसीटीव्हीला तुम्ही दरवेळेस भाडे देता सत्तर ऐंशी हजार रुपये. हे आता तुमचे ते सत्तर ऐंशी हजार दरवेळेसचे वाचणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो तुम्ही इथं आला आहे तर मला थोडंसं म्हणजे की मी तुमच्या पर्यंत पोहोचलो की आज मी एवढ्या मोठ्या संख्येने आमचे police पाटील आले. ते police पाटलाबद्दल सांगायची गोष्ट म्हणलं ते आमचे जे police पाटील आहे, माझ्याकडे चोपन्न police पाटील आहेत. आमच्या वेळोवेळी मिटिंग्स होतात, गावातले ते माहिती देतात. आणि जिल्ह्यामध्ये कुठे असेल नसेल परंतु आमचे police पाटील हे जेव्हा रमजान असेल किंवा रामनवमीचा असेल तर सकाळी चार वाजता उठून प्रत्येक मंदिर, मस्जिद, दर्गा हे चेक करतायत. कारण तो तेवढं मनुष्यबळ नाही. आपले police फक्त प्रॉपर तर चेक करतो, परंतु ब्याऐंशी गावं आहेत, ब्याऐंशी गावामध्ये सुद्धा मंदिर आहेत, मस्जिद आहे, दर्गा आहेत, असे बरेचसे आहेत. तर आमचे police पाटील हे सकाळी चार ते सहा वाजेपर्यंत आणि त्याचा पुरावा म्हणून ते आम्हाला व्हॉट्सअपला, तर जिल्ह्यामध्ये कुठलेही police पाटील करत नाही, परंतु आमच्या खुलताबादचे police पाटील हे सर्व ते काम करतायत. वेळोवेळी ते आम्हाला जी माहिती देतात, त्यामुळे मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांनी मला खूप सहकार्य केलं. आमची टीम जे police स्टेशन स्टाफ आहे यांनी सुद्धा मला खूप वेळोवेळी मदत केली. कामाचा लोड जास्त आहे त्याच्यामुळे त्यांचं वेलफेअर जास्त बघता आलं नाही, त्यांना त्रास झाला असेल माझ्याकडून, परंतु त्यांनी तो न बोलता त्यांनी ते काम केलेलं आहे. कधी कामाच्या ओघात ह्याच्या मी कुणाला कमी जास्त बोललो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल तर त्यांनी मला जे मोठे माझ्यावर त्यांनी मोठा भाऊ माफ करावं, जे छोटे माझ्यावर त्यांनी छोटा मोठा भाऊ समजून मला माफ करावं. मी कुणालाही जाणीवपूर्वक आकस बुद्धीने किंवा त्रास देण्याच्या बुद्धीने कुणालाही हे केलेलं नाही. परत सर्व जे
स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपला आणि जसे जसे बोलून देखील आपण स्वागत समारंभ पुढे कंटिन्यू करू. मान्यवरां.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।